धन्यवाद करते. कदाचित त्या माणसाला बोलवलं असतं आणि काय झालं असतं घरी ना मलाच माहीत नाही. माझे पोरं बाळं कुठे गेले असते आणि मी कुठे असती. नको त्या ह्याच्याला लागले. तेव्हापासून कळलं की बाहेरच्या ह्याला जायचंच नाही. आपले स्वामी सगळं काही व्यवस्थित करतात, फक्त त्यांचं नाम जप करा बस.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. आज आहे गुरुवार, म्हणून सगळ्यांना शुभ गुरुवार आणि तुमचा दिवस हा आनंदाचा शुभ जावो आणि स्वामीमय जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा मी तुम्हाला अनुभव सांगणार आहे. अनुभव खूप खूप म्हणजे मी कसा सांगेल तुम्हाला ते विचारात पडलेली आहे खरं तर म्हटलं तर, कारण खूप जबरदस्त असा अनुभव आहे. त्या ताईंसोबत जे काही घडलं, महाराजांनी कसं काढलं त्या त्यांना, म्हणजे त्या जेव्हा मला सांगत होत्या अक्षरशः म्हणजे खूप रडल्या त्या. जेव्हा त्यांनी अनुभव सांगितला खूप रडल्या खूप रडल्या आणि त्यांना सांगायला लाज वाटत होती बाहेर की आपण हा अनुभव बाहेर कसा सांगावा आणि कोणाला सांगावा. फक्त त्यांनी त्यांच्या आईला हा अनुभव शेअर केलेला आहे. मी त्यांचं नाव सांगणार नाही, त्या माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत आता. आणि त्यांनी जेव्हा अनुभव सांगितला म्हणजे त्यांची परमिशन घेतली त्यानंतर मी तुम्हाला सांगत आहे. आणि मला काय योग्य वाटलं, त्यांनी अनुभव मात्र सांगितला, पण मी त्यांना बोलली की चॅनलवर मी सांगू की नको, कारण का याचं पाठीमागचं कारण देखील तेच आहे की ह्या गोष्टी तुमच्यासोबत घडायला नकोत म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. आणि अशा गोष्टींपासून चार हात लांब राहा. आपले महाराजांच्या सेवेत जर आपण बसत असलो तर पूर्ण विश्वासाने बसा. आणि तुम्हाला मी शंभर नाही तर कितीतरी पटीने सांगेल, जेव्हा आपण महाराजांची सेवा करत असतो तेव्हा बाकीचा नांद करायचा नाही. बाकीचा म्हणजे कुठल्या बाबा बुवांजवळ जायचं नाही, कुठल्याही प्रकारे कुंडली हे ते आणि काय होतंय धागा दोरा बोलतात ना आपण, ह्या गोष्टींपासून लांब राहा असं मी महिलांना हात जोडून हात जोडून सांगते. कारण त्या ताईंसोबत जे काही घडलं, जे काही होत होतं ते मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे पुढे. व्हिडिओ थोडा मोठा झाला तरी चालेल, पण माझ्या महिला ज्या असतात ना त्या खूप भोळ्या भाबड्या असतात. त्यांचा स्वभाव जो असतो ना, कोणी आपल्याला सांगितलं ना की तुमच्या आम्ही अडचणीचं निरासन करू, तुम्ही असं असं करा, लगेच महिला तयार होतात. म्हणून मी महिलांना सांगेल, तुम्ही जर स्वामी सेवेत बसतायत ना, बस विश्वास ठेवा महाराजांवर, महाराज तुमच्या हाकेला धावून येतील. एवढी मी हात जोडून विनंती करते. आणि याच्या पुढे लक्षात ठेवा, फक्त महाराजांची सेवा करा. फक्त महाराजांना काय लागतं, तुमचा विश्वास लागतो, तुमची भक्ती ही मनापासून लागत असते, बाकी काही नको, तुमच्यापासून काही नको. तुम्ही फूल द्या नका द्या, प्रसाद द्या, जेवायला तुम्ही रोज प्रसाद चढवा, जेवायला तुम्ही नैवेद्य दाखवा नका दाखवा, ते महाराज तुम्हाला काहीच बोलणार नाही. तुम्ही अभिषेक करा नका करा, फक्त तुमचं कर्म प्युअर ठेवा आणि महाराजांवर विश्वास ठेवा, नक्कीच महाराज तुमच्या मागे उभे राहतील. आता मी जो अनुभव आहे तो सांगायला सुरुवात करणार आहे आणि अनुभव देखील तसाच आहे. तुम्हाला सांगेल, त्यांच्या जेव्हा त्या मला सांगत होत्या, रडत देखील होत्या, अंगावर काटा देखील त्यांचा येत होता. तर त्या ताईंनी लहानपणी सेवा म्हणजे त्या महाराजांच्या सेवेत न होत्या, जे स्पष्ट आहे ते मी तुम्हाला सांगेन, सेवेत न होत्या त्या, सेवा करत न होत्या. फक्त लहान असताना म्हणजे जेव्हा कुवाऱ्या होत्या तेव्हा त्या फक्त मंदिरात जायच्या, मठात जायच्या, तिथे महाराजांची मूर्ती होती. त्यांना महाराज कोण आहेत काय आहेत काही एक माहिती नव्हतं, स्वामी समर्थ महाराज कोण आहेत म्हणून. त्या जायच्या आणि तिथे मंदिरात मूर्ती राहायची का आहे कोणीतरी बाबा आहे, बाबांची मूर्ती आहे म्हणून बस. आणि एवढं होतं की महाराज स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आहे एवढं माहिती होतं. मंदिरात मूर्ती राहायची, रोज जायच्या, आरती काय व्हायचं तिथे आरतीला जायच्या, प्रसाद वगैरे करायच्या आणि घरी यायच्या. त्यांचं लग्न झालं. लग्नानंतर त्यांचं म्हणजे दुसऱ्या कास्टमध्ये झालं, अदर कास्ट म्हणजे दुसऱ्या कास्टमध्ये झालेलं होतं त्यांचं लग्न. आता मी ते काही एवढं पर्सनल त्यांना विचारलं नाही. तर तुम्हाला सांगेल, त्यांचं लग्न झालं. लग्नानंतर त्यांच्या घरच्यांचा थोडा वादविवाद झाला. आता तसं राहिलं तर होतच घरात, सासू दीर म्हणा किंवा असं घरात झालं. त्यानंतर त्यांच्या मिस्टरांना पण ते थोडं त्रास द्यायला म्हणजे असं झालं, काहीतरी मनात भडकवायचं. मग त्यांचं दोघींचे वाद व्हायला लागले, नवरा बायकोचे. मुलं मुलं पण आहेत त्यांना, एक मुलगा एक मुलगी आहे. मी काय ते विचारलं नाही, पण मुलगी बोलल्या त्या मला की मुलगी आली आता मी खाऊ घालते, नंतर अनुभव सांगते. त्यावरून मला माहिती की त्यांना मुलगी आहे. तर मी तुम्हाला सांगेल की त्या ताई दोन वर्षापूर्वी राहायला आल्या एका घरामध्ये, शिफ्ट केलं त्यांनी घरात सामान, आणि हे भांडणं वादविवाद घरात चालू होतं. तर वादविवाद चालू असताना काय व्हायचं, त्यांच्या सासू ज्या होत्या त्या त्या यायच्या, त्यांच्या घरात आल्या, आ, येऊन जायच्या, एका महिन्यात एक वेळा यायच्या, येऊन चालल्या जायच्या. जे त्यांचे फॅमिली मेंबर होते, म्हणजे या अदर कास्टच्या होत्या म्हणून हा त्रास ते लोक देत होते. काय करत होते त्यांना काही एक माहिती नाही. एक महिना व्यवस्थित गेला त्या ताईं त्यांचा, आणि दुसऱ्या महिन्यापासून खेळ चालू झाला. ते यायचे, चालले जायचे आणि त्यांना खूप भयानक असं व्हायला लागलं. म्हणजे त्यांना असं वा जाणवायला लागलं की माझ्या मागे कुणीतरी फिरतंय. ते जाणवत होतं, पण त्यांना काय वाटायचं की मनाचा भास आहे माझा, असं त्यांना जाणव जाणवत होतं. पण त्यांना असं मनाला वाटायला लागलं की माझ्या मागे कोणतरी फिरतं, सावली दिसायची. कधीतरी त्यांचे मिस्टर नाईटला गेले किंवा काही झालं की त्यांच्या अंगावरची चादर देखील ओढायचं कोणीतरी. बघा माझ्या अंगाला काटा येत आहे, तर चादर देखील ओढायचं कोणीतरी. त्यांची सावली म्हणजे पाय दिसले एक दोन वेळा त्यांना, म्हणजे हे झालं माझ्या अंगावर काटे येतात, तर पाय दिसले त्यांना एक दोन वेळा. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी अशा घडल्या. अक्षरशः त्या त्यां जेव्हा सांगत होत्या मिस्टरांना ते देखील ऐकत नव्हते. दोन चार म्हणजे सासून त्यांना पण सांगितले, ते पण काही ऐकत नव्हते. अक्षरशः त्या कंटाळल्या. दोन वेळा त्या आत्महत्या करायला देखील गेल्या की कंटाळल्या त्या. रात्रीचा जो त्रास होत होता त्यांना, त्याला देखील त्या कंटाळल्या की काय करू आणि कोणालाही सांगून खरं पटतच नाही, कुणालाही सांगते मी खरं, म्हणजे दोन तीन लोकांना घरात सांगितलं ऐकतच नाही. शेवटी त्या वैतागल्या. मग त्या ज्या राहायला आलेल्या आहेत तिथे त्या ठिकाणी त्यांनी बघितलं की मठ होता, महाराजांचा मठ होता तिथे. वाटायचं सेवा करायची, त्या बोलल्या मला वाटायचं सेवा करायची पण महाराज माहितीच नाही तर काय करू. मग त्यांनी काय केलं, फक्त श्री स्वामी समर्थ नामस्मरण चालू केलं. फोटो नाही, ग्रंथ नाही घरात, मूर्ती नाही, काहीच नाही, फक्त नामस्मरण करत होत्या ते. एक वेळा दोन वेळा असं वाटायचं श्री स्वामी समर्थ म्हणायच्या. मग खिडकीतून डोकावून बघितलं गॅलरीतून की बायका जाताना दिसायच्या. मठ होता, मठात जाताना बायका दिसल्या त्यांना. आणि नंतर मग एक दोन वेळा मठात गेल्या. मठात जाणं झालं, त्यानंतर मग आपलं नामस्मरणच करायचे, बाकी काही एक नव्हतं. घरात फोटो देखील नव्हता तेव्हा. नंतर त्या कंटाळल्या, म्हणजे अक्षरशः वैतागल्या ह्या त्रासाला, सगळं वैतागल्या. कंटिन्यू तेच चालू होतं, म्हणजे दर महिना एकही दिवस थांबायचं नाव घेत नव्हतं. दोन तीन महिने कंटिन्यू कंटिन्यू तेच तेच तेच. रात्रीचा त्रास होत होता त्यांना, अक्षरशः म्हणजे घाबरत होत्या त्या. रात्र झाली की त्यांना प्रश्न पडायचा की आता काय करू. तर नंतर एक दिवस त्यांना कोणीतरी सांगितलं की एक एक माणूस आहे की तो धागा दोरा असं करून देतो म्हणून, की हा त्रास जो असतो कोणीतरी करणी बाधा हे केलेलं असतं तो थांबवतो, किंवा कोणीतरी काहीतरी वाईट शक्ती घरात असं असं करतात तसं तसं म्हणजे माहिती पडलं. मग त्यांनी त्या माणसाचा कॉन्टॅक्ट केला. आता तो ओळखीतला होता थोडाफार, त्यांना असं वाटलं की हा ओळखीचा कोणतरी नातेवाईकमधला म्हणा किंवा कुठला तरी होता तो. आणि त्यांना असं म्हणजे एक विश्वासासारखी की माझ्या भावासारखा आहे हा माणूस, त्याच्यावर विश्वास ठेवला. धागा दोरा मग एक महिना एका वेळेस गेला, परत दोन वेळा गेल्या. मग तिथून आल्या त्या माणसाकडून काहीतरी द्यायचा, तो मंत्रून काहीतरी देत होता, ते टाकलं घरात की थोडं बरं वाटायचं. परत ते थोडे दिवस झाले, पाच सात आठ दिवस, परत तो त्रास त्या तिला व्हायचा, त्या ताईला परत त्रास चालू व्हायचा तो. असं झाल्यानंतर कंटिन्यू परत कोणाला फोन करून कोणी ऐकतच नव्हतं. फक्त तो व्यक्ती असा होता जो धागा दोरा जो करणारा काय होता, तो मंत्रून काहीतरी देत होता, तर फक्त तो माणूस त्या ताईचा ऐकत होता, म्हणून तिला पण तो विश्वास झाला की हा फक्त माझा ऐकतो. त्रास व्हायला लागला की ती लगेच फोन करायची त्याला की दादा असा त्रास होतोय. आता तिला पण कोणी बोलायला नव्हतं किंवा सांगायला नव्हतं, पण तो मग शेवटी बोलला की तुझ्या घरात वाईट शक्ती काहीतरी आहे आणि आपल्याला घराचा उतारा वगैरे करावा लागेल. तर उतारा वगैरे काढण्यासाठी तुझे मुलं बाळं घरात नको आहेत, मुलं बाळं कुणीही नको आहे, असं घर रिकामं ठेवायचं आणि मग मी उतारा करणार आहे तिथे, तर मला तू वेळ सांग, त्या वेळेनुसार मी येऊन उतारा करेल असं म्हणून. तर त्या ताईला पण एक विश्वास झाला, कारण दोन तीन महिने कंटिन्यू त्याच्याकडून म्हणजे बरेच दिवस ती तसं करत गेली सेवा आणि बरंही वाटलं तिला, फरक जाणवला.
नंतर असं झाल्यानंतर तो जेव्हा असं बोलला त्या क्षणी महाराजांनी म्हणजे तिला दृष्टांत दिला. फक्त नामस्मरण करायची ती, फोटो नव्हता, काही नव्हतं घरात, पण तिला स्वप्नात महाराज आले. पण ते महाराजच आहेत हे तिला जाणवलं नाही किंवा काही कळलं देखील नाही. फक्त एवढं बोलले की तू त्याच्या नांदी लागू नको, एवढं मला वारंवार ते म्हणजे येत होतं. पण त्यांना काय वाटलं सकाळी उठल्यानंतर की हा ना काहीतरी माझ्या डोक्यात तेच चालतं दिवसभर म्हणून भ्रम होत असेल, असं तिला जाणवलं की हा भ्रम असेल. आणि परत मग तो त्याचा फोन आलेला त्या माणसाचा की मी केव्हा येऊ, कोणता वार ठरवायचा, काय ठरवायचं असं. तर बोलते ठीक आहे, ह्या या वारी आपण बघू, उतारा करू घरावर. तर त्या दिवशी महाराज स्वतः स्वप्नात आले आणि महाराजा महाराजांचा आवाज होता फक्त, आणि त्या माणसाचा पूर्ण चेहरा स्वप्नात आला. जो माणूस आहे तो पूर्ण दिसत होता स्वप्नामध्ये. डायरेक्ट बोलत होते महाराज की तू याच्या नांदी का लागली ना, याच्या नांदी लागू नको, एवढं बोलली. आणि त्याच्या पहिल्या दिवशी ते जे तो जो माणूस होता करणारा दोरा धागावाला, त्याचे जे गुरु होते त्या गुरूंनीच यांना या ताईला फोन केला की ताई तू त्या माणसाच्या नांदी लागू नको. ते तिलाच कळलं नाही की जो माणूस धागा दोरा मला करून देतो एवढ्या दिवसापासून, त्याचा गुरु जो आहे, ज्या गुरुने त्याला शिकवलेलं आहे, त्या गुरुने म्हणजे त्या गुरुसोबत देखील ती बोललेली होती ह्या विषयावर, आणि त्या थ्रूच मग त्या माणसाकडून ती करत होती. त्या गुरूंजवळ नंबर होता तिचा. त्या गुरूंनी स्वतःहून तिला दोन वेळा कॉल केले ज्या दिवशी महाराज स्वप्नात आले त्या दिवशी की ताई तू ह्या माणसाच्या नांदी लागू नको आणि स्वामी समर्थ महाराज जे आहे त्यांची सेवा कर, तू नामस्मरण कर, तू सेवा कर, असं बोलत होते. आता त्या म्हणजे जो धागा दोरा करतो त्याचा गुरु बोलत होता डायरेक्ट त्या ताईला. म्हणजे शेवटी महाराजच त्याच्या रूपात अक्षरशः ही स्वप्नांवर म्हणजे विश्वास ठेवत नव्हती, तर ते स्वतः प्रत्यक्ष त्या गुरूंच्या, त्याचा जो गुरु होता तो फोन करून दोन वेळा बोलला ताईंना की तू त्याच्या नांदी लागू नको आणि तो माणूस चांगला नाहीये, तो माझ्याकडे आला होता आणि माझ्याकडून तो विद्या बोलला, मंत्रस्तोत्र विचारत होता की कोणते बोलायचे काय, तर तू महाराजांची सेवा कर. आणि मग ही बोलली की महाराजांची सेवा तर मी कर करत नाही, फक्त एक वेळा एक दोन वेळा नामस्मरण काय आलं तोंडात तर मी घेते फक्त, बाकी नाही करत, फक्त नामस्मरण करते. मग ते बोलले तू एकचदा जेवण करते का, श्वास एकच वेळेस घेते का, नाही ना, मग तू जेवढं नामस्मरण करशील तेवढं तुझ्या म्हणजे निवारण होईल, शंकांचं निवारण होईल, तुझं आयुष्याचं म्हणजे जे अडथळे येतात ते दूर होतील आणि तू कर सेवा. बोलले ठीक आहे मी करते. तर तुम्हाला सांगेल की त्या ताईने त्या जे गुरु होते त्याचे त्यांचं ऐकलं आणि त्या गुरूंनी डायरेक्ट असं काही सांगितलं की तो माणूस जो आहे तो वशीकरणाचे जे मंत्र असतात, वशीकरण तुम्हाला आता बोलायचं काम नाही आहे, तर वशीकरणाचे जे मंत्र असतात त्या ताईंना वश करून घेणार होता तो आणि ते मंत्र स्तोत्र बोलणार होता. त्या दिवशी तिचं घर, माझ्या अंगाला काटे येत आहेत, तर तिचं घरचा उतारा करणार नव्हता तो, तर त्या ताईला वश करून घेण्यासाठी येणार होता. त्या गुरूंनी जेव्हा स्वामींच्या रूपाने जेव्हा स्वप्नाचा दृष्टांत देखील त्या ताईंना खरा वाटला नाही, दोन वेळा स्वामींनी दृष्टांत दिला, पण त्या गुरूंच्या रूपाने महाराजा महाराजांनी तिला सज्ज केलं आणि वाचवलं. तर त्या दिवशी तिने ब्लॉक लिस्टमध्ये टाकला त्या माणसाचा नंबर आणि त्यानंतर त्याचं नाव देखील काढलं नाही ना विशेष घेतला नाही. फक्त ते जेव्हा बोलले की तू महाराजांची सेवा कर, श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा कर आणि अशी तारक मंत्राची सेवा कर, फक्त त्या ताईंनी तुम्हाला सांगेल नामस्मरण केलं. त्यांना ग्रंथ माहीत नव्हता, फोटो माहिती नव्हता, घरात फोटो मूर्ती काहीच नव्हती, फक्त नामस्मरण करत होत्या आणि लहान जसं कुवाऱ्या त्या तेव्हा करत होत्या. आणि काहीतरी तिचं पुण्य असेल, मी तर त्यांना तेच बोलली की तुमचं पुण्य असेल मागच्या जन्मीचं काहीतरी, म्हणून मग महाराजांनी तुम्हाला जे वाचवलं ह्या गोष्टीपासून. जर आज त्यांचं वशीकरण झालं असतं, खूप रडल्या ते की माझ्या मुलांचं काय झालं असतं, माझ्या संसाराचं काय झालं असतं, माझं काय झालं असतं, त्याने काही केलं असतं तर मला घरात येऊन, तर या प्रकारे झालं. आणि त्यानंतर त्या ताईंनी काय केलं मग की तारक मंत्राचं पाणी चालू केलं, ज्या गुरूंनी सांगितलं. कारण तिला असा प्रश्न पडला, जो माणूस आता गुरु आहे तो तो सुद्धा बोलत आहे की धागा दोरा या फंदमध्ये पडू नको, या फंद्यात येऊ नको, हे करू नको, तू स्वामी समर्थ महाराजांची सेवा कर. तर त्यांच्यावर विश्वास तेव्हा ठेवला की हा स्वतः माणूस सांगत आहे, त्याच्या हाताखाली माणूस आहे, तो माझ्याकडे येणार आहे, पण त्याचा गुरुच असं सांगतोय तर आपण त्याच्यावर विश्वास का ठेवावा. आणि नंतर मग त्यांनी सांगितलं की तू महाराजांचा तारक मंत्र आहे त्याची सेवा कर. आणि त्या ताईंनी तारक मंत्राची जी सेवा चालू केलेली आहे तर रोज त्या अकरा वेळा तारक मंत्र बोलत असतात, पाणी घेतात. आपला तारक मंत्राची सेवा तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. आणि ते पाणी घरात शिंपडत असतात. आपल्या घरात त्या रोज अजूनही करत आहेत. नंतर तो त्रास त्यांना जो होत होता तो त्रास खूप प्रमाणात कमी झाला. आता सासरचे लोक देखील तिथे येत नाहीत. आणि म्हणजे त्यांचं म्हणणं असं नाही की यावंच नाही इथे, पण असं काही घडत होतं ते गेल्यानंतर लगेच घडायला लागायचं. पण माझं म्हणणं असं आहे की अदर कास्टमधली जरी व्यक्ती असली, आज लोक कुठे चालले आणि तुम्ही कुठे, त्या व्यक्तीला काही झालं तर काय करायचं? शेवटी आपला पण मुलगा असतो ना, मुलगा आहे, त्याचे मुलं आहेत, हा विचार तरी थोडा करावा असं मला वाटतं. ह्या गोष्टी नाही कराव्यात की आपले शेवटी आपली सून आहे ती, तिच्यासोबत असं तुम्ही वाईट नका करू ना.
तुम्ही वाईट शक्ती किंवा वाईट गोष्टी करून जातात येऊन, ही गोष्ट चुकीची आहे. तर आता त्या ताई जे तारक मंत्राचं पाणी रोज करत असतात, आता बोलल्या की तीन अध्याय देखील ताई मी रोज, म्हणजे अजून जास्त सेवा नाही केली पण तीन अध्याय रोज मी म्हणजे पठण करत असते. महाराजांचा छोटासा फोटो आणलाय, देवघरात ठेवला आणि मात्र तारक मंत्राचं पाणी मी म्हणजे अकरा वेळा रोजचं नित्यनियम त्या बनवतात, घरात शिंपडतात आणि मुलांना देतात, शिंपडतात घरात मंत्र म्हणून. आम्ही दोघीही घेतो नवरा बायको, आमच्यात वादविवाद वगैरे काहीच नाही आता, एकदम म्हणजे व्यवस्थित चालू आहे संसार. त्या खूप रडल्या माझ्यासोबत बोलत असताना, खूप खूप रडल्या. म्हणून मी तुम्हाला सांगेल, जेव्हा पण आपण महाराजांच्या सेवेत बसत असतो, जेव्हा बसतो तुम्हाला सांगते मी, कोणाच्याही नांदी लागायचं नाही. बाबा बुवा कोणाच्याच नांदी लागू नका. तुम्ही जर त्यांच्या चरणी तुमचं आयुष्य झोकून दिलेलं आहे, बस आपल्या ताब्यात नसतं आपलं काय होणार आहे पुढे. फक्त तुम्ही सेवा जी असते ती निस्वार्थ भावनेने करा, मनापासून करा. तुम्हाला काय पाहिजे संकल्पयुक्त सेवा करा, काही करा, पण तुम्हाला एक शब्द सांगेल की महाराजांना सोडून दुसऱ्या कुठेही जाऊ नका. कुणीही तुमचं, मी तुम्हाला सांगेल की नांदी लागूच नका कोणाच्या. महाराजांजवळ जेव्हा येतात, कारण हे ब्रह्मांड नायक आहेत, यांना सगळं माहिती असतं. आपण जर यांच्या सेवेत येतो, यांना वर्तमान, भविष्य, भूतकाळ, आपले तिघी काळ माहिती असतात. आपलं काय होणार आहे पुढे ते देखील माहिती असतं. व्हिडिओ थोडा मोठा झाला तरी चालेल, पण खूप म्हणजे त्या ताई एवढ्या म्हणजे घाबरल्या होत्या, खूप रडल्या. आणि मी सांगेल की महिलांना तुम्हाला हात जोडून सांगेल, कोणाच्या नादी लागू नका. तुम्ही सेवा, एक सेवा कमी करा महाराजांची, आणि तुम्हाला फक्त एवढंच सांगेल, विश्वासाने करा. फक्त महाराजांजवळ मी का व्हिडिओ बनवले होते अगोदर, कारण गुरुपौर्णिमा येण्याच्या आधी तुम्हाला तेच मला सांगायचं होतं की तुमचं मन असं बनवा. महाराजांच्या सेवेत बनण्यासाठी तुमचं मन खंबीर बनणं खूप महत्त्वाचं आहे. महाराज जर देत नाहीत आपल्याला किंवा काही गोष्टी घडत नाहीत तर गैरसमज करू नका. ते आपल्यासाठी चांगलं नसतं म्हणून आपली माऊली आपल्याला देत नसते. महाराजांच्या चरणी बसतात तर नक्कीच तुम्हाला मिळणारच आहे शंभर टक्का. म्हणून तुम्हाला सांगते, कोणाच्या नांदी नका लागू. आपला संसार, आपले मुलं खूप महत्त्वाचं असतं, त्यामुळे कोणावर विश्वास ठेवू नका अशा भोंदू बाबांवरती, आणि आपला संसार सुखाचा करा. चला मग सांगितलेली सेवा जे जो अनुभव आहे तो महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ थोडा मोठा झाला म्हणून माफ करा, पण सांगायचं पण खूप आवश्यक होता, असा म्हणजे खूप आवश्यक अशी माहिती होती. माझ्या महिला ज्या आहेत मैत्रिणी, त्या अशा नांदी लागणार नाही एवढी अपेक्षा करते तुमच्याकडून. चला मग श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.